नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत नव्या पिढीचे modern ukhane. उखाणे आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. लग्नाच्या सोहळ्याला सगळे झाले जॉईन. लग्नाच्या सोहळ्याला सगळे झाले जॉईन. राव माझे हिरो आणि मी त्यांची हिरोईन. ये ग ये ग सरी म्हणता सर आली धावून. ये ग ये ग सरी म्हणता सर आली धावून. राव माझ्या प्रेमात पडले हजार लाईक्स पाहून. लग्नाची पत्रिका व्हॉट्सॲपवर केली सेंड. लग्नाची पत्रिका व्हॉट्सॲपवर केली सेंड. रावांची आणि माझी लव्ह स्टोरी कधीच होणार नाही एंड. इंटरनेटवर होतात प्रेमाच्या गाठीभेटी. इंटरनेटवर होतात प्रेमाच्या गाठीभेटी. राव मिळाले मला सात जन्मासाठी. लग्नासाठी प्रपोज करायचं मी केलं डेअरिंग. लग्नासाठी प्रपोज करायचं मी केलं डेअरिंग. आता माझ्या जीवनाचं रावांच्याच हातात स्टेअरिंग. उखाणे कसे वाटले नक्की कॉमेंट करून सांगा आणि उखाणे आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.